जिवंतपणी तुम्ही मेलेली माणसं बघितली आहे का? हो, मी बघितली आहे. ज्याचं घर सुटतं, जो अयशस्वी झाला, ज्याची काहीतरी करून दाखवायची इच्छा होती पण आपल्याकडे पैसा नव्हता, जे बेरोजगार आहेत, ज्याचं अनेकदा प्रेमभंग झालं, ज्यांना समाजाने स्वीकारलं नाही, ज्यांना घरचे भुईला भार समजतात, जो कसल्याही डिप्रेशनमध्ये आहे. हे लोक श्वास तर घेतात पण ती जिवंत नाहीत. त्या मुलीही मेल्यात ज्यांचं बालपणी लग्न झालं, जिचं शिकायचं भविष्य घडवायचं वय होतं. तो बापही मेला ज्याच्या लेकरांनी तू काय केलंस आमच्यासाठी त्याच्या जिवंतपणी त्याच्या तोंडावर विचारलं. ती आई तर कधीच मेली जिची मुलगी विश्वासात न घेता पळून गेली. तो भाऊही मेला ज्याला भावाने संपत्तीसाठी दगा दिला. आणि ती बहीणही मेली जिने सर्व भावाला देऊनही भावाने कधी तिला तिची तब्येतसुद्धा विचारली नाही. एकंदर जगातील अर्ध्यापेक्षा जास्त लोक कधीच मरून गेलीत जेव्हा आपल्याच लोकांनी त्यांना दगा दिला. फक्त अंत्यसंस्कार मात्र करायचा राहिला.